मंगरूळ येथे ईद उल फित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी. मुस्लिम समाजाच्या वतीने सामूहिक शिरखुर्मा स्नेहभोजन, ग्रामस्थांनी जपली संस्कृती आणि एकोपा. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथे 31 एप्रिल रोजी ईद उल फित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजाच्या वतीने गावातील सर्व सामूहिक नमाज सकाळी 9 वाजता अदा केली. मौलाना हाफेज बशीर फटान यांनी रमजानच्या पवित्र महिन्याबाबतीत सविस्तर धार्मिक प्रवचन केले व नमाज अदा करून अल्लाहकडे सुख, शांती, समृद्धी, बंधुभाव व एकात्मतेसाठी प्रार्थना दुवा केली. त्यानंतर गावातील मुख्य चौकातील मारुती मंदिरात स्नेहभोजनास प्रारंभ करण्यात आला. शिरखुमा, डाळ, भात, भजी, गुलगुले या भोजनाचे गावातील हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला. सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, गाव पुढाऱ्यांनी व ग्रामस्थांनी मुस्लिम बांधवांची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या व एकदा हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले. गेल्या 5 वर्षांपासून अविरतपणे रमजान ईदचे औचित्य साधून या सामूहिक स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात येत आहे. हा अभिनव उपक्रम राबवण्यात येत असल्याबद्दल मुस्लिम समाजाचे कौतुक केले जात आहे. यासाठी मुस्लिम समाजातील नवयुवक परिश्रम घेतात. प्रतिनिधी चांदसाहेब शेख, Times 45 न्यूज, मंगरूळ, तुळजापूर. जर आपण Times 45 न्यूज चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
आज रमजान ईद मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद येथे परंपरेनुसार मारुतीच्या मंदिरामध्ये रमजान ईद साजरी करण्यात आली. ही परंपरा अशीच जोपासण्याचं काम आमच्या गावातील सर्व वयोवृद्ध तरुण मंडळींनी केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि निश्चितच हे देशाला, जगाला एक संदेश आहे की सर्व धर्म समभाव, सगळ्यांनी सण एकत्रित साजरे केले पाहिजे. यातून एवढाच संदेश घेऊन सर्वांनी याचं अनुकरण करावं एवढीच विनंती. ईदच्या खूप खूप शुभेच्छा.